बातमी आहे एबीपी माझाच्या इम्पॅक्टची. पुण्यामधल्या bawdhan budruk भागामधल्या महानगरपालिकेच्या शाळेमध्ये शिकणारे विद्यार्थी हे पहिल्यांदाच बेंचवरती, बाकावरती बसणार आहेत. महानगरपालिकेच्या शाळेमध्ये विद्यार्थ्यांना बसण्यासाठी बेंचच नसल्याचं आणि शाळेची दुरवस्था झाल्याचं भीषण वास्तव एबीपी माझानं समोर आणलं होतं. पुणे महानगरपालिका आयुक्त nawal kishore ram यांनी या सगळ्याची दखल घेतली आणि शाळेमध्ये साठ बाक पुरवण्याचा निर्णय झाला. सोबतच इमारतीचं structural audit सुद्धा करण्यात येणार आहे आणि इथल्या विद्यार्थ्यांसोबत संवाद साधलाय आमच्या प्रतिनिधींनी.
काय वाटतंय बेंचेस बघून?
मला खूप आनंद होतोय.
बसला होता बेंचवरती कधी?
नाही.
नाही बसला.
नाही. आम्ही तिसरी पासून आम्हाला बेंचेस नव्हते, आम्ही खाली बसलो होतो. चौथी चौथी आलो तरी आम्हाला नव्हते बेंच भेटले होते.
सर, दुर्दैव असं आहे की महानगरपालिकेला दखल घेण्यासाठी एबीपी माझावरती बातमी यावं लागती. आमच्यासारखे maharashtra सेनेच्या कार्यकर्त्याला आंदोलन करावं लागतं. तुम्ही जर बघाल, ह्यांचं ह्यांचा हक्क आहे, तो हक्क पण आपण त्यांच्याकडनं हिरावून घेतो. यांना शिक्षण देणं तर आपलं कर्तव्य आहे, पण शिक्षणासोबत त्यांची शैक्षणिक व्यवस्था करणंही आपलं कर्तव्य आहे.
धन्यवाद ABP Majha.
नाही.